नमस्कार मित्रांनो, गरम पाणी पिण्याचे फायदे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अष्टांग हृदय या वाग्भटांनी लिहिलेल्या ग्रंथामध्ये त्यांनी गरम पिण्याचे फायदे सांगितलेले आहेत. म्हणजे असे काही आजार आहेत, त्रास आहेत, त्यामध्ये जर तुम्ही पाणी कोमट कोमट पिता आहात, गरम गरम पिता आहात तर त्याचा तुम्हाला फायदा होऊ शकतो. त्यामुळे मित्रांनो, अतिशय साधी आणि सोपी अशी गोष्ट आहे. आपल्याला जस्ट पाणी गरम करायचं आहे, उकळायचं आहे, आटवायचं आहे आणि हे कोमट कोमट पाणी प्यायचं आहे. यामुळे बऱ्याचशा अशा आपल्या कंडिशन्समध्ये ज्या आपल्याला नेहमीच सतवतात त्यामध्ये आपल्याला फायदा हा होऊ शकतो. तर हे गरमागरम कडकडीत पाणी कधी कधी प्यायचं आहे ते आपण बघूया. आता मुळात गरम पाणी प्यायचं म्हणजे काय करायचं ते थोडक्यात सांगतो. बघा, काय करायचं आहे की तुम्हाला दोन लिटर पाणी घ्यायचं आहे आणि ते दोन लिटर पाणी जे आहे ते आटवून गरम करून अर्धा लिटर करायचं आहे. आणि मग हे अर्धा लिटर पाणी जे असणार आहे ते जेव्हा कोमट असेल, जसं बघा आपण चहा पितो गरम गरम, तेवढ्या लेवलचं त्याचं टेम्परेचर असेल त्यावेळी ते तुम्हाला थर्मासमध्ये भरून ठेवायचं आहे किंवा तुम्ही टोपामध्ये सुद्धा ठेवू शकता. आणि जेव्हा जेव्हा तुम्हाला गरम प्यायचं आहे थोडंसं गरम करून तुम्ही पुन्हा पुन्हा सुद्धा पिऊ शकता. म्हणजे थर्मासमध्ये ठेवून किंवा पुन्हा पुन्हा गरम करून सुद्धा तुम्ही पाणी जे आहे ते पिऊ शकता. तर अशा पद्धतीने गरमागरम पाणी जे आहे ते आपण कोणकोणत्या आजारामध्ये पिऊ शकतो ते थोडक्यात बघूया. अष्टांग हृदयामध्ये वाग्भट ऋषींनी श्लोक सांगितला आहे, तो श्लोक आपल्या पुढे ठेवतो. दीपनम पाचनम कंठ्यम लघु उष्णम बस्तिशोधनम हिदमा आध्मान अनिल श्लेष्म सद्य शुद्धी नवज्वरे कास आम पिनस श्वास पार्श्वरुक च शस्यते. बघा मित्रांनो, या तीन ओळीमध्ये गरम पाण्याचं महत्त्व वाग्भट ऋषींनी सांगितलेलं आहे. पहिलं त्यांनी सांगितलं की गरम पाणी हे दीपन करणारं आहे. दीपन करणारं म्हणजे काय की आपला जो अग्नी कमी झालेला असतो, आपली जी पचनशक्ती जर वीक झालेली असेल तर तिला प्रज्वलित करणं यासाठी गरम पाणी तुम्हाला उपयोगी पडू शकतं. तर त्यासाठी तुम्ही गरम पाणी करताना त्याच्यामध्ये एक अर्धा चमचा सुंठ पावडर टाकू शकता किंवा ओवा जो आहे तो तुम्ही टाकून घेऊ शकता. आणि अशा पद्धतीने गरम पाणी जे आहे ते तुम्ही आपली पचनशक्ती सुधारण्यासाठी, दीपन कार्य करण्यासाठी घेऊ शकता. त्यामुळे बघा, ज्या लोकांना भूक व्यवस्थित लागत नाही किंवा ज्यांच्या पोटामध्ये गच्च झालेलं असतं, आमवाताचे रोगी बघा त्यांना पण भूक व्यवस्थित लागत नसते, किंवा ॲसिडिटीचे रोगी ज्यांना भूक व्यवस्थित लागत नाही, अशा सगळ्या कंडिशनमध्ये तुम्ही काही दिवस, पाच दिवस, दहा दिवस, पंधरा दिवस गरम गरम पाणी जे आहे ते पिऊ शकता. त्यानंतर दुसरा गुणधर्म वाग्भट ऋषी म्हणतात की गरम पाणी हे पाचनसुद्धा करतं. आता बघा, पाचन म्हणजे काय, जर तुमच्या शरीरामध्ये दोष जमलेले आहेत, वात पित्त कफ हे खराब दोष जर तुमच्या शरीरामध्ये खराब स्वरूपामध्ये जर जमलेले असतील तर मग कोमट पाणी, गरम पाणी तुम्हाला फायद्याचं ठरू शकतं. आमवाताचे रोगी आहेत बघा, त्यांच्यामध्ये सुद्धा खराब वायू हा शरीरात जमलेला असतो, त्याच्यामुळे सकाळी उठल्यावर सांधे जे आहेत ते जखडलेले असतात आणि दुखत असतात. तर अशावेळी काही दिवस, पाच दिवस, दहा दिवस, पंधरा दिवस तुम्ही सुंठ टाकलेलं गरम पाणी जे आहे ते दिवसभर घेऊ शकता.
तसंच काही लोकांना बघा कंबरदुखीचा त्रास असतो, कंबर सकाळी जखडलेली असते किंवा टाचदुखीचे पेशंट्स आहेत बघा, त्यांची सकाळी उठल्यावर टाच जी आहे ती टेकवत नाही. अशा व्यक्तींनी गरमागरम जर पाणी पिलं, सुंठ पावडर टाकून तुम्ही घेऊ शकता किंवा जिरा पावडर टाकून तुम्ही घेऊ शकता किंवा नुसतं असंच गरम पाणी जरी तुम्ही थोडं थोडं पिताय तर त्याने तुमचा फायदा जो आहे तो होऊ शकतो. गरम पाणी जे आहे ते घशाला हितकर आहे, कंठ म्हणून सांगितलेलं आहे. काही जण बघा सारखं खाखरत असतात, त्यांच्या घशामध्ये चिकट असा कफ येत असतो, तर अशा वेळी गरम पाण्यामध्ये तुम्ही एक पाच सहा काळी मिरी जी असते ती ठेचून जर टाकताय आणि एक पाच दहा पंधरा दिवस जर घेताय तर निश्चितपणे घशातला कफ जो आहे तो कमी होण्यामध्ये तुम्हाला फायदा हा होऊ शकतो. गरम पाणी हे पचायला एकदम हलकं आहे, गरम पाणी हे गरम आहे, ठीक आहे, हा सुद्धा मुळात विषय जो आहे तो लक्षात घ्यायला हवा. गरम पाणी हे उष्ण आहे, त्यामुळे जर तुम्हाला पित्ताचे त्रास असतील, जर तुमच्या शरीरामध्ये उष्णता जास्त असेल तर मात्र तुम्हाला गरम पाणी जे आहे ते सूट होणार नाही. मी अनेक पेशंट असे बघतो की जे वर्षानुवर्ष गरम पाणी पित असतात, तर हे सुद्धा मित्रांनो चुकीचं आहे, कारण गरम पाणी हे गरम आहे, उष्ण आहे, त्यामुळे आपल्याला नॉर्मली पाणी प्यायचं असतं, जे काही आपण नेहमी पाणी पितो ते उकळून गार केलेलं पाणी आपल्याला प्यायला हवं, ना की गरम पाणी. तर ही एक गोष्ट आपल्या सगळ्यांनी लक्षात घ्यायला हवी की गरम पाणी हे औषधी स्वरूपामध्ये आपल्याला घ्यायचं असतं. काही दिवसापर्यंत जोपर्यंत आपल्या शरीराची लक्षणं कमी होत आहेत तोपर्यंत आपल्याला ते थांबवायला हवं. गरम पाणी हे लघवीसुद्धा साफ करणार आहे. आयुर्वेद शास्त्रामध्ये सांगितलं आहे गरम पाण्याने बस्ती शोधन हे काम होतं. त्यामुळे जर तुम्हाला किडनी स्टोन असेल किंवा तुम्हाला लड लघवी जी आहे ती अडखळत होत असेल, काही जणांना बघा प्रोस्टेटचा प्रॉब्लेम असतो त्याच्यामुळे लघवी साफ होत नाही, तर अशावेळी गरम पाणी काही दिवस जर तुम्ही घेतलात तर मला वाटतं निश्चित चांगला फायदा जो आहे तो होऊ शकतो. अचानक काही जणांना बघा उचकी लागायला लागते, अशा वेळी गरम गरम पाणी थोडंसं सैंधव मीठ टाकून जर तुम्ही घेताय तर तुम्हाला उचकी कमी होण्यामध्ये सुद्धा गरम पाण्याचा फायदा होऊ शकतो. पोट फुगलेलं असेल, पोट गच्च झालेलं असेल, पोटामध्ये गॅसेस जमा झालेले असतील तर अशावेळी जिरा, धने ह्या गोष्टी टाकून जर तुम्ही गरम पाणी पिताय तर पोटातले गॅसेस कमी होण्यामध्ये सुद्धा मित्रांनो आपल्याला फायदा हा होऊ शकतो. वात आणि कफ ह्या दोन गोष्टी ज्या आहेत ते गरम पाणी कमी करतं. तसंच मित्रांनो तुम्हाला ताप आलेला असेल, नवज्वरामध्ये गरम पाणी प्या असं आयुर्वेद शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे शरीराची शुद्धी होते. बघा आपल्याला समजा ताप आज आला किंवा दोन तीन दिवसापासून ताप आहे, अशा वेळी तुम्हाला गरम पाणी जर तुम्ही घेताय तर शरीरातल्या दोषांचं पाचन होतं आणि ताप उतरण्यामध्ये आपल्याला फायदा जो आहे तो होत असतो. पण ताप जर तुमचा जुना झालेला असेल, म्हणजे दहा दिवसांपेक्षा जुना ताप असेल, म्हणजे तापाला दहा दिवस होऊन गेलेले आहेत, मग अशावेळी मात्र तुम्हाला गरम पाणी जे आहे ते उपयोगी पडत नाही. जेव्हा ताप हा नवीन स्वरूपामध्ये असतो, एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस, सात दिवसापर्यंत जर ताप असेल तर तुम्हाला गरम पाणी जर पिलात तुम्ही तर तुम्हाला लवकर तापामधून बाहेर येण्यामध्ये फायदा हा होऊ शकतो.
खोकला तुम्हाला सारखा चाळवतोय, कफ येतो आहे, कफाचे बेडके निघत आहेत, तर अशा वेळीसुद्धा तुम्हाला सुंठ पावडर टाकलेलं गरम पाणी उपयोगी पडू शकतं. शिंका येत आहेत, सर्दीसारखी वाहत आहे, अशा वेळीसुद्धा गरम पाणी जे आहे ते सुंठ पावडर टाकून तुम्हाला उपयोगी पडू शकतं. दम लागतो आहे, सी ओ पी डी असलेले रुग्ण आहेत, अस्थमा असलेले रुग्ण आहेत, अशांनी दिवसभरामध्ये थोडंसं गरम पाणी प्यायला काही हरकत नाही. ठीक आहे, ज्यांना बरेच दिवसापासून कफाचे त्रास आहेत अशा व्यक्तीने एक ग्लास दोन ग्लास अशा स्वरूपामध्ये काही दिवस, महिना दोन महिने गरम पाणी जर पिलं तर त्यांना चांगला फायदा जो आहे तो होऊ शकतो. मुळात कसं आहे की छातीमध्ये कफ जमणं किंवा छातीमध्ये वायू वाढणं अशा कंडिशन्समध्ये गरम पाणी जे आहे ते आपल्याला उपयोगी पडू शकतं. तर मित्रांनो, या सगळ्या कंडिशन्समध्ये गरम पाणी हे तुम्हाला नक्कीच उपयोगाचं पडू शकतं. ज्या कंडिशन्स ह्या व्हिडिओमध्ये मी सांगितल्या त्या कंडिशन्स तुम्हाला पुढे कधी झाल्या असतील किंवा आता सध्या तुम्ही या गोष्टींपासून सफर करत असाल तर निश्चितपणे गरम पाण्याचा मित्रांनो वापर काही दिवस करा, तुम्हाला फायदा जरूर अनुभवायला मिळेल. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करून नक्की कळवा. तुमच्या काही शंका असतील, प्रश्न असतील तर ते सुद्धा तुम्ही विचारू शकता. सोमवार ते शुक्रवार रात्री पावणे दहा वाजता आपले लाईव्ह सेशन्ससुद्धा असतात, लाईव्ह स्ट्रीमिंग चालू असते, तर त्यावेळी तुम्ही उपस्थित राहून तुमचे वेगवेगळे प्रश्नसुद्धा तुमच्या हेल्थ संबंधी विचारू शकता. त्यासाठी आम्ही एक व्हॉट्सॲपचा ग्रुप बनवला आहे, त्याची लिंकसुद्धा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती लिंकवर जाऊन तुम्ही तो ग्रुपसुद्धा जॉईन करू शकता. थांबतो इथेच मित्रांनो, पुन्हा एखादा नवीन विषय आपल्यासाठी घेऊन येईन, तोपर्यंत धन्यवाद.